स्वप्न साऱ्यांचे, स्वप्न घराचे पूर्ण करणार आर्श रेसिडेन्सी. नेरळ रेल्वे स्टेशनपासून हाकेच्या अंतरावर सुरू असलेला गृहप्रकल्प. दर्जेदार बांधकाम, अत्याधुनिक सुविधा, उत्तम कनेक्टिव्हिटी, निसर्गाच्या कुशीत पर्यावरणपूरक गृहप्रकल्प म्हणजे आर्श रेसिडेन्सी. आपले स्वप्न साकारण्यासाठी आजच घर बुक करा आर्श रेसिडेन्सी नेरळमध्ये. अधिक माहिती आणि बुकिंगसाठी संपर्क नऊ एक सहा सात एक एक दोन पाच एक एक.
रायगड जिल्ह्यातील सर्वाधिक मोठी ग्रामपंचायत म्हणून नावलौकिक असलेल्या नेरळ ग्रामपंचायत हद्दीत गेल्या काही वर्षात नेरळकरांना अनेक समस्या भेडसावत आहेत. याला कारण येथील विस्तारलेलं नागरीकरण. आमदार महेंद्र थोरवे यांनी त्यांच्या पहिल्या विकास पर्वात नेरळकरांसाठी भरघोस विकास निधी दिला, परंतु आजही मूळ समस्या संपलेल्या नाहीत. त्यातच मागील विकास कामं प्रलंबित असल्यानं ही कामं मार्गी लावण्यासाठी शिवसेना शिंदे गटाचे नेते अंकुश दाभणे यांनी आमदार महेंद्र थोरवे यांना भली मोठी विकास कामांची लिस्ट दिली आहे. यामध्ये प्रामुख्यानं नेरळ ग्रामपंचायतीचं नगरपालिकेमध्ये रूपांतर, शहरातील पाणी प्रश्न, विजेचा दाब, वनहक्क जमिनीवरील घरांचा प्रश्न, त्याचसोबत शहरातील गटारे, नाले, सुरक्षा भिंती, रस्ते यांचा समावेश करण्यात आलाय. मागील काही वर्षात नेरळ शहर झपाट्यानं वाढलंय. मुंबईला लागून असणाऱ्या या शहरात आता लोकसंख्या चाळीस हजाराच्या आसपास जाऊन पोहोचली आहे. मोठ्या प्रमाणात येथे नागरी वस्ती वाढत असताना येथील नागरिकांच्या मूलभूत सुविधा सुटलेल्या नाहीत. आमदार म्हणून महेंद्र थोरवे यांनी पहिल्याच टर्ममध्ये नेरळकरांसाठी भरपूर मोठ्या प्रमाणात विकास निधी दिला. मूलभूत पाणी योजना आणण्यात आली, परंतु आजही शहरातील विजेची समस्या असो की रस्ते, नाले, गटारे, गावपाड्यावर रस्त्याचा अभाव यांसारखी विकास कामं अजूनही प्रलंबित आहेत. ब्रिटिशकालीन गणेश घाटावरील धरण शेवटची घटका मोजत आहे. सांडपाण्याचा मोठ्या प्रमाणात प्रश्न उभा राहिलाय. त्याचसोबत वन विभागाच्या जागेवर दोन ते चार पिढ्या वास्तव्य केलेली नागरिकांना अद्यापही वनहक्क जमिनीवर दावा करता आलेला नाही. त्यामुळे या नागरिकांवर टांगती तलवार आहे. शहरात रस्त्याचं रुंदीकरण होत असताना प्राधिकरणाचे नियम चुकत असल्यानं यासाठी शहराचा विकास होत असताना बाधा निर्माण होत काही शेतकरी भूमिहीन होणार आहेत. त्यामुळे असे एक ना अनेक प्रश्न आणि विकास कामांसाठी नेरळ शहरातील सामाजिक कार्यकर्ते तसंच शिवसेना सचिव अंकुश दाभणे आणि जयवंत साळुंके, सुनील पारधी यांनी पुढाकार घेत आमदार महेंद्र थोरवे यांना विकास कामांची भली मोठी लिस्ट दिली असून ते सोडवण्यासाठी विनंती केली आहे. आमदार महेंद्र थोरवे यांच्या विजयात नेरळ शहराचा खारीचा वाटा असल्यानं आता आपल्या दुसऱ्या विकास पर्वात आमदार यांनी शहरासाठी विशेष लक्ष द्यावं म्हणून ही मागणी करण्यात आली आहे. शहरात होणारी वाहतूक कोंडी सोडवण्यासाठी ओव्हरब्रिज पुलाची बांधणी होणं देखील आवश्यक असल्याचं सुचवलं आहे.
एकशे एकोणनव्वद विधानसभा कर्जत खालापूर मतदारसंघामध्ये माननीय आमदार कार्यसम्राट आमदार महेंद्रदादा थोरवे यांच्या विजयानंतर नेरळ ग्रामपंचायतीमध्ये सर्वाधिक मतदान मिळवून दिलं, त्याबद्दल आम्ही ग्राम मतदारांचे आभार व्यक्त केलेले आहेत. परंतु मतदारांचे आभार व्यक्त करत असताना नेरळ शहराला यापूर्वी काय मिळालं आणि यापुढे काय मिळणार आहे यासाठी आम्ही आमदारांची भेट घेतली. आमदार साहेबांनी आम्हाला शब्द दिलेला आहे की आपण ज्या मागण्या केलेल्या आहेत त्याची पूर्तता भविष्यकाळात केल्या जातील. त्या मागण्यांमध्ये प्रथम नेरळ ग्रामपंचायतीची नगरपंचायतीकडे वाटचाल व्हावी यासाठी आपण प्रामुख्याने मागणी केलेली आहे. त्याचबरोबर नेरळ शहरामध्ये ऐतिहासिक असं धरण क्षेत्र आहे, त्यामध्ये घाणीचं साम्राज्य पसरलेलं आहे. त्याच्यामध्ये जे ड्रेनेज सोडलेलं आहे तर त्या ड्रेनेजसाठी एखादी निधी उपलब्ध करून आणि ते दूषित पाणी बाहेर सोडलं गेलं पाहिजे आणि तो पूर्वीपासून जसं वापरण्यात येत होता तसंच वापरण्यात यावा. जिथे गणेश घाट आहे आणि तिथे मूर्तीचं विसर्जन केलेलं आहे तिथे पावित्र्य राखलं गेलं पाहिजे, अशी एक मा मागणी आपण प्रामुख्याने केलेली आहे. त्याचबरोबर दोन हजार दोनपासून मी कित्येक वर्ष वनहक्क दाव्यांसाठी भांडत आहे, कोर्ट कचेरी आणि सर्व काही करून आत्ता गे दोन हजार तेवीस साली आमदारांनी कलेक्टरांना पत्र दिलेलं आहे. आमचे सर्व दावे टेपाळीतील नागरिकांचे हे कलेक्टर ऑफिसला आहेत आणि तिथून ते वनहक्क दावे मंजूर करून आल्यानंतर ते आमच्या नागरिकांच्या नावे करण्यात येतील, ते करण्यात यावे यासाठी देखील त्यांनी पुढाकार घ्यावा याची देखील मागणी आम्ही सर्व कार्यकर्त्यांनी केलेली आहे. त्याचबरोबर नेरळ शहरामध्ये कित्येक वर्ष जुनी या महावितरणच्या लाईन्स आहेत, कंडक्टर्स आहेत, त्या पूर्णपणे बदलण्यात याव्या. त्याचबरोबर ट्रान्सफॉर्मरचे जे कमी दाबाचे ट्रान्सफॉर्मर आहेत ते शंभर के व्हीचे असतील तर तिथे दोनशे के व्हीचे ट्रान्सफॉर्मर बसवण्यात यावे. अशा अस असंख्य समस्या नेरळ शहरामध्ये आमदार साहेबांच्या माध्यमातून जवळजवळ चाळीस करोड रुपयाची योजना आलेली आहे, परंतु अतिशय संथगतीने ती योजनाचं काम चालू आहे.
आणि त्या योजनेमुळे अभावी लोकांना, नागरिकांना पाणी पुरवठा कमी दाबाने होत असल्या कारणाने या योजनेचं काम जोमाने व्हावं यासाठी की देखील आम्ही आमदारांकडं मागणी केलेली आहे. आपण त्यामध्ये लक्ष घालून लवकरात लवकर ही योजना पूर्णत्वात कशी येईल यासाठी त्यांनी पुढाकार करावा व नेरळ टेपाळ येथील नागरिकांची देखील जी गैरसोय आहे ती देखील दूर करण्यात यावी अशी मागणी असंख्य कामे घेऊन आम्ही पत्रव्यवहार केलेला आहे आणि भविष्य काळामध्ये आमदार साहेब या सर्व मागण्यांची पूर्तता करतील, आम्हाला त्यांच्याबद्दल विश्वास आहे. आणि
Maharashtra News 24 साठी अजय गायकवाड, नेरळ.